नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में. अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम. आइए देखते हैं आज की खास खबर.
नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय कवसे. सध्या मी वर्धेमध्ये आहे आणि वर्धेमध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची सभा आहे. विश्वकर्मा योजना यांची जी योजना जी राबवली ती त्या संदर्भात ते सगळे ची माहिती इथून देणार आहे. मोठ्या प्रमाणात जी आहे आता गर्दी या ठिकाणी व्हायला लागली आहे. संपूर्ण विदर्भातून जे नागरिक आहे ते नागरिक या सभेला आलेले आहे. पोलिसांचा सुद्धा मोठा बंदोबस्त आहे, आपण बघू शकता. मी तुम्हाला इकडे डोमची काय व्यवस्था झालेली आहे ते सुद्धा मी दाखवतो आहे. इकडे बघू शकता, हे क्रमांक 1, 2, 3 मोठे मोठे असे डोम तयार करण्यात आलेली आहे. बघू शकता. आणि मोठी अशी तयारी या ठिकाणी मोदीजींच्या सभेची झालेली आहे. सध्या वर्धेमध्ये तापमान मात्र गरम आहे. लोक ज्या ठिकाणी सावली भेटते त्या ठिकाणी सुद्धा बसत आहे. संपूर्ण विदर्भातून जे लोक आहे या ठिकाणी आलेले आहे. व्यवस्था या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेली आहे. महिलांचा सुद्धा मोठा सहभाग या ठिकाणी आलेला आहे. सगळं आपण बघू शकता. थोडा पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा तुम्हाला मी दाखवतो आहे. पोलिसांचा मोठा असा एक बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. म्हणजे डोमच्या ज्या चारही बाजूला आहे आणि वर्धा शहरामधल्या प्रत्येक रस्त्यावर पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी दिसून येत आहे. मोठी सभा असल्या कारणानं आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी वर्धेतून निवडणुकीचा बिगुल सुद्धा वाजवू शकतात ते या ठिकाणावरून. नक्कीच एकंदरीतच जे आहे वर्धेची जी आजची सभा आहे. दादा, कुठून आलाय तुम्ही?
नाचनगाव.
नाचणगाव, पुलगाव.
हा, नाचनगाव, नाचनगाव पुलगाव.
काय आहे आज?
आज हे सभा आहे ना.
विश्वकर्माची सभा आहे. काय आहे माहिती, काय देणार आहे?
विश्वकर्माची सभा आहे, त्याबद्दल आम्ही आलेलो आहे.
काय योजना जो आहे विश्वकर्मा योजना जी आणली होती मोदीजींनी, त्या संदर्भात काय माहिती आहे तुम्हाला?
हा, तर त्याची आज आम्हाला माहिती देणार आहे, त्याबद्दलच आम्ही इथे आलेलो आहे.
अच्छा. विश्वकर्मा योजना जे केंद्र सरकारची आहे त्याबद्दल ते योजना देणार, म्हणजे योजना आणलेली आहे त्याबद्दल सुद्धा माहिती मिळणार आहे. पण एकंदरीतच विधानसभेच्या महाराष्ट्रामध्ये निवडणुका आहे, त्या विधानसभेच्या निवडणुकीला लक्षात ठेवूनच ही जी पहिली सभा जी आहे विदर्भातली वर्धेमध्ये होत आहे आणि तुफान अशी गर्दी आहे. इकडे सुद्धा कॅमेरा फिरवा, लोकांची ये जा आताही सुरूच आहे. जवळपास 2 किलोमीटरवरून लोकांची या सभास्थळी येण्याची गर्दी होत आहे. पायी पायी लोक येत आहे. उन्हीचा तडाखा मात्र खूप मोठा आहे. त्याच्यामुळे लोकांना सावलीचा जी आहे जागा ती शोधावी लागते. डोम हे जे आहे सगळे हाऊसफुल झालेले आहे. डोममध्ये बसण्यासाठी जागा नाही आहे. त्याच्यामुळे बरेचसे जे नागरिक आहे, या सभेमध्ये येणारे जे नागरिक आहे, त्यांना बाहेर उभं राहण्याची वेळ येऊ शकते. डोम सगळे फुल झालेले आहे. मोदीजीचं अजून या ठिकाणी आगमन झालेलं नाही, पण काही वेळातच मोदीजींनी या ठिकाणी येतील, नागरिकांना संबोधित करतील. पण एकंदरीतच वर्धा जिल्ह्यामधले आणि वर्धा शहरामध्ये एक उत्साहाचं वातावरण आपल्याला बघावयास मिळत आहे. मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी होतानाही सुद्धा दिसत आहे. पोलिसांचा एकदम कडक बंदोबस्त या शहरामध्ये लागलेला आहे. ज्या मेन जे गेट्स आहे, काही VIP gates या ठिकाणी ठेवण्यात आले, फक्त त्या गेटवरून VIP लोक येऊ शकतात. काही जे गेट आहे सर्वसामान्य लोकांसाठी ठेवले आहे, पण सर्वसामान्य गेटमधूनच जास्त गर्दी आपल्याला होताना दिसत आहे. महिलांची गर्दी होत आहे. एकंदरीतच जी आजची जी ही सभा वर्धेमध्ये होत आहे, खूप महत्त्वपूर्ण ही सभा आपल्याला या ठिकाणी बघावयास मिळणार आहे. संपूर्ण एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे, अजितदादा पवार जे आहे आणि महाराष्ट्रातले महायुतीचे जेवढे दिग्गज नेते आहे ते या ठिकाणी सभेला उपस्थित राहणार आहे. आता नेमकं या सभेतून मोदीजी काय संबोधित करता याकडे सुद्धा लोकांचं लक्ष लागलेलं आहे, विरोधी पक्षांचं सुद्धा लक्ष लागलेलं आहे, कारण ही महत्त्वाची सभा वर्धेमध्ये होत आहे. वर्धा जिल्हा हा खास करून मी सांगू इच्छितो की महात्मा गांधीजींचा वर्धा जिल्हा आहे. याच ठिकाणून गांधीजींनी अहिंसेचा संदेश सुद्धा दिला होता आणि त्याच ठिकाणी जे आहे मोदीजींची सभा होताना आपल्याला दिसत आहे. खूप बाबाजी इकडे या. कोण्या गावून आले आहे?
काचनगावून आलो.
काचनगावून.
हो हो.
काय आहे आज इथे?
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.